कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाची खंत जरूर आहे, परंतु मी नाराज नाही आणि भाजपमध्ये जाणार या कोणीतरी पसरवलेल्या अफवा असल्याचे मत राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी यांनी व्यक्त केलंय.
अ, एकंदरीत तुमच्या नाराजीच्या चर्चा अ, समोर येत आहेत आणि तुम्ही भाजपच्या वाटेवर देखील असलेला अ, आहात, काय सांगाल एकूणच?
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावंत सैनिक ही माझी ओळख आहे. आणि आज आपण विधानसभा निवडणुका चोवीसच्या पराभवाला आम्ही सामोरं गेलेले आहोत. ते दुःख, ती खंत, त्या वेदना माझ्या सकट माझ्या मतदारसंघातल्या अनेक पदाधिकाऱ्यांना आणि आम जनतेला आहे. आणि पराभवाचं ही खंत असताना भविष्याचं शिवसेना मार्गक्रमण आम्ही या ठिकाणी करतोय. आता तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला समजतंय की मी नाराज आहे, मी भाजपच्या वाटेवरती आहोत, शिंदे गटाच्या वाटेवरती आहोत, तसं काही नाही. मी माझ्या मतदारसंघातल्या विविध रोजच्या कार्यपद्धतीवरती माझं मार्गक्रमण सुरू आहे आणि म्हणून अशा तऱ्हेच्या ह्या बातम्या निश्चितपणे अफवा आहेत असं माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला संपूर्ण आमच्या जनतेला आणि शिवसेनेला सांगायचं आहे. हा निष्ठावंत सैनिक बाळासाहेबांचाच राहणार याबद्दल कुठची माझ्या मनामध्ये शंका नाही.
मी पक्षात यावे म्हणून सर्वजण प्रयत्न करीत आहे आणि तो एक लोकशाहीचा भाग आहे, परंतु मी बाळासाहेब ठाकरे यांचा कट्टर शिवसैनिक असल्याने कुठेही जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही, असे माजी आमदार राजन साळवी रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
अशा सुद्धा चर्चा रंगलेल्या पाहायला मिळतात.
आता पिकल्या आंब्यावरती दगड कोणतरी मारतात ना, तशा तऱ्हेचा प्रयत्न भाजपचा असेल, अन्य कोणाचा असेल, तो त्यांचा प्रयत्न असेल,
अ, भाजप नेत्यांनी देखील म्हटलं आहे की राजन साळवींचं आमचं स्वागत आहे राजन साळवींकडून, आणि तर अ, शिव शिंदे सेनेच्या नेत्यांकडनं देखील म्हणणं आहे की राजन साळवी जर आले तर आम आमचं आमच्याकडून स्वागत आहे.
ते भाजप पक्षांच्या नेत्यांचं मत असेल.
काल शिंदे गटाचे आबिटकर देखील तसंच म्हणाले की जर राजन साळवी येणार असतील तर आम्ही त्यांचं नक्की स्वागत करू. म्हणजे कोणी आले तर ते जे कोणी येतील त्यांचं आम्ही सगळ्यांचं स्वागत करू.
कसं आहे, पक्षात येणाऱ्या माणसाचं प्रत्येकाचं स्वागत करणं हे प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाचं कर्तव्य असतं. त्या भावनेने त्यांच्या त्या भावना असतील, परंतु निश्चितपणे या संपूर्ण मतदारसंघामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, कोकणामध्ये असेल, ज्या पद्धतीने मी संघटन कौशल्याने काम केलं त्या कामाच्या पोचपावतीवरती त्यांच्या त्या अपेक्षा असतील.
साहेब, शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के असे म्हणाले की शि- शिवसेना उबाठा गटाचे सर्व आमदार जे निवडून आलेले आमदार आहेत किंवा जे नाराजी मा- माजी आमदार आहेत,
आधी उबाठा नाही आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे असं आमचं पक्षाचं सुंदर असं नाव निवडणूक आयोगाने आम्हाला दिलेलं आहे.
तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अ, म्हणजे आमदार आणि माजी आमदार हे सुद्धा आता शिवसेनेत येण्यास इच्छुक आहे असं नरेश म्हस्के यांनी म्हटलं.
मी आपल्याला सांगितलं, प्रत्येकाचं ते वैयक्तिक मत असेल, पण माझं मत, माझ्या भावना ह्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत. माझ्या मतदारसंघातल्या आमच्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या जनतेच्या भावना महत्त्वाच्या आहेत. या बाबतीमध्ये याच्या आधी सुद्धा अनेकदा चर्चा झाली. मी आता माझ्या मतदारसंघामध्ये रोजच्या कार्यपद्धतीतून जात आहे. त्या ठिकाणी माझे अनेक पदाधिकारी भेटतील, माझी चर्चा करतील आणि ह्या आजच्या असलेल्या तुमच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून जे तुमच्या लोकांपर्यंत संदेश पोहोचलेला आहे त्या बाबतीमध्ये माझे पद पदाधिकारी मतदार संपर्क साधतील आणि त्या दृष्टीने नक्की मी भविष्यामध्ये मार्गक्रमण करेन, अशा तऱ्हेच्या माझ्या भावना आहेत.
पण साहेब, निवडणूक झाल्यानंतर तुमच्याकडे वरिष्ठ नेत्यांनी कोणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का? कारण असं
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.